आज gajhal pravinya परिवारात पहिला शनिवार, gajhal सादरीकरणाचा दिवस. सगळ्यांना वंदन. gajhalguru Shri pravinpujari sir आणि PK दादा यांना वंदन. गझलेतील गझलकार परिवारातील श्रेष्ठ ज्येष्ठ गझलकारांना सगळ्यांना वंदन करून मी माझी एक gajhal सादर करते. गझलेचे नाव आहे डोळे. या मूक भावनांना जर वाचतात डोळे, हृदयातल्या कळांना काटाळतात डोळे. जर मूक भावनांना या वाचतात डोळे, हृदयातल्या कळांना काटाळतात डोळे. जातात पाखरे ती सोडून दूरदेशी, जातात पाखरे ती सोडून दूरदेशी, शून्यात वाट त्यांची मग पाहतात डोळे, शून्यात वाट त्यांची मग पाहतात डोळे. वेणीत माळते ती जो मोगरा सुगंधी, वेणीत माळते ती जो मोगरा सुगंधी, गंधास अंतरी त्या मग माळतात डोळे, गंधास अंतरी त्या मग माळतात डोळे. जर मूक भावनांना हे वाचतात डोळे, हृदयातल्या कळांना काटाळतात डोळे. डोळ्यात प्रेम जितके तितकीच आग ठेवा, डोळ्यात प्रेम जितके तितकीच आग ठेवा, नजरेत वाकळा जो, नजरेत वाकळा तो त्या जाळतात डोळे, नजरेत वाकळा जो त्या जाळतात डोळे. हिरवळ असेल जेथे निवडुंग वा फुले मग, हिरवळ असेल जेथे निवडुंग वा फुले मग, वाटेवरी सदा त्या हे भाळतात डोळे, वाटेवरी सदा त्या हे भाळतात डोळे.
जर मूक भावनांना या वाचतात डोळे, हृदयातल्या कळांना काटाळतात डोळे, हृदयातल्या कळांना काटाळतात डोळे, हृदयातल्या कळांना काटाळतात डोळे. धन्यवाद.